नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या गया ह्या ठिकाणी एक रॅलीला संबोधन करण्यासाठी गेले आणि त्या रॅलीमध्ये संबोधन करताना त्यांनी 1.25 लाख करोड, जवळजवळ 1.25 लाख करोड रुपये म्हणजे देण्याचा, म्हणजे पॅकेज, विशेष पॅकेज म्हणजे 100 करोड आणि 100 म्हणजे 125 करोड रुपये पॅकेज जाहीर केलेला आहे. आणि बिहारच्या विकासासाठी मोदी सरकार हे कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. 6 वेळाला दौरा त्यांचा झाला आणि प्रचंड अशी गर्दी जमली होती. जमली म्हणण्यापेक्षा जमवली होती. ट्रकमध्ये भरून किंवा बसेसमध्ये भरून कॉलेजचे विद्यार्थी त्यांना सर्वांना एकत्र केलं होतं आणि एक इव्हेंट झाला आणि या ठिकाणी प्रचंड असा इव्हेंट मॅनेज करताना मोदी यांनी बिहारच्या विकासासाठी 125 करोड रुपयाची घोषणा केली आणि 10 वर्ष बिहारमध्ये जवळजवळ ट्रिपल इंजिनचं सरकार आहे आणि 10 वर्ष मोदी यांचं सरकार आहे, परंतु बिहारचा विकास झाला का हा प्रश्न निर्माण झाला. का दिलेले आश्वासन पूर्ण झाली का? तर त्या संदर्भामध्ये बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बिहारमध्ये फक्त घोषणाच होत आहेत, त्याची अंमलबजावणी होत नाही. मोदी सरकारनं गेल्या 10 वर्षामध्ये बिहारी जनतेला नुसतं आश्वासन दिलेलं आहे आणि बिहारची लोकं अजून बेकारीपासून त्रस्त आहेत आणि बिहार हा पलायन करतो आहे. त्याच्यातच त्याच्या कोणता राहुल गांधी यांची वोटच्या संदर्भात, मतं गाळण्याच्या संदर्भात निघालेली रॅली आणि त्या रॅलीला स्वयंपूर्ण लोक आल्याची दिसून आलेला आहे. गया या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा आणि बिहारमध्ये वोट जोडोच्या संदर्भामध्ये निघालेली राहुल गांधी यांची रॅली याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. राहुल गांधी यांच्या रॅलीला आलेली, यांच्या रॅलीला असणारी लोक ही स्वयंपूर्ण होती. वेगवेगळ्या भागातनं बिहारच्या आलेली होती. तरुण होते, ज्येष्ठ होते, काँग्रेसी होते, RJDचे लोक होते. परंतु नरेंद्र मोदी यांच्या सभेला लोक बोलून आणली होती. कॉलेजचे विद्यार्थी असो, ज्या सरकारी संस्था आहेत जास्तीत जास्त उपयोग करून त्यांना आणला होता आणि 2 दिवस त्याच्यासाठी तिथल्या लोकांना राबून घेतलं होतं आणि बऱ्याच गावामध्ये त्यामुळे बसेसची सुविधा मिळत नव्हती.
म्हणजे बिहार एन केन प्रकारे निवडणूक जिंकायची या भूमिकेतनं नरेंद्र मोदी यांचा असलेला प्रयत्न, त्या दृष्टीनं त्यांनी 1.25 लाख 125 करोड, 1 लाख जवळजवळ 1.25 लाख करोडची त्यांनी जी काही घोषणा केली आणि त्या घोषणामुळं बिहारचा खराच विकास होणार आहे का, की नुसत्या घोषणाच राहतील? या काही दिवसात त्याचा प्रश्न येणार आहे. बिहारची बेकारी समजणार, बिहारची बेकारी कमी होणार आहे. बिहार राज्यातनं दुसऱ्या राज्यामध्ये जाणाऱ्या लोंढा हा कमी होणार आहे का, हा प्रश्न या ठिकाणी विचारणं गरजेचं आहे. नितीश कुमार आणि भारतीय जनता पार्टीमध्ये बिहारमध्ये गेले अनेक वर्षापासून सरकार असून बिहारची म्हणावी तशी प्रगती त्यांनी केली नाही, असं एकंदर चर्चा त्या लोकांमध्ये दिसून येत आहे. कारण जी बैठक बोलावली होती गयामध्ये आणि गयापासून आपण काहीतरी क्रांती करू आणि बिहार राज्य आपल्या ताब्यात येईल असं नरेंद्र मोदी यांना वाटत आहे आणि त्याचा काय प्रभाव होतो त्यांच्या बैठकीचा, म्हणजे 125 करोड रुपयाचा विशेष पॅकेज दिलेला आहे आणि तो पॅकेज बिहारला मिळतो का हा प्रश्न आहे. आणि त्या पॅकेजला बोलून बिहार राज्य मध्ये लोक निवडणुकीला भारतीय जनता पार्टीला विजयी करतील का हा प्रश्न आहे. की राहुल गांधी जे वोट चोर म्हणून यात्रा काढलेली आहे, 65 लाख लोकांची मतं गायब झालेली आहे, मतं कमी आणि वाढवल्यामुळं देशाच्या राजकीय गणित निवडणूक आयोग हे मॅनेज पद्धतीनं निवडणुका जिंकताय असा ते करत असलेला आरोप ते सिद्ध होतो का, ते थोड्याच दिवसात समजून येणार आहे. या संदर्भात आपल्या कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.